दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात गटाचा पुणे शहर कार्यकारिणीचा पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भुवन या ठिकाणी संपन्न झाला. आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी कार्यकर्त्यांनी जमवली आणि आंबेडकर चळवळ पुन्हा एकदा पुण्यातनं सक्रिय होते, तरुण चळवळ हे असं जाणवलं आजच्या या कार्यक्रमातनं. आज आमच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष हर्षदभाऊ वनशिव, जिल्हाध्यक्ष निलेशभाऊ लोंढे, कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष आकाश कांबळे, लखन सरवदे, बरेचसे मान्यवर उपस्थित होते. पुण्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या मेळाव्यासाठी रात्रंदिवस कष्ट करून हा मेळावा यशस्वी पाडला. त्यामुळे मी सर्व प पुण्यातील माझ्या सहकारी मित्रांचे नाव न घेता धन्यवाद मानतो. प्रत्येकाचं नाव घेत बसले कुणाचं तरी राहून जातं, गैरसमज होतात. तर माझ्या सर्व मित्रांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. सर्वांनी हा मेळावा यशस्वी पार करण्यासाठी जो प्रयत्न केला आणि सचिन भाऊंनी अध्यक्ष म्हणून, मी पुणे शहर अध्यक्ष म्हणून माझ्यावरती जी विश्वास दाखवून जबाबदारी दिली होती मेळाव्याची की तुम्ही मेळावा करा, तो मेळावा विश्वासाला पात्र राहिलो मी आज असं मला वाटतं आहे. आणि इथून पुढं भविष्यातसुद्धा साहेबांनी फक्त आदेश द्यायचा आणि राजाभाऊ कांबळे आणि पुणे शहरचे सर्व पदाधिकारी यांनी त्याप्रमाणे वागायचं, एवढंच आमचं ध्येय असणार आहे. समाजाच्या शेवटच्या तळागाळापर्यंत आम्हाला काम करायचं आहे. प्रत्येकाच्या अडचणी सोडवण्यासाठी ज्या पद्धतीने सचिन भाऊ आमचे पळतात, कुठेही दलितांवरती अत्याचार झाला, अन्याय झाला तर सचिन भाऊ पहिले हजर असतात. त्याच पद्धतीने पुणे शहरामध्ये सुद्धा कुठेही काही घटना घडल्या तरी माझी टीम, माझे टीमवर्क म्हणजे माझे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी त्या भागात जाऊन लगेचच त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचे प्रयत्न करतील आणि करत असतातच. आजच्या कार्यक्रमाला पत्रकार मित्रबंधूंनी सुद्धा जी हजेरी दाखवली तीही वैशिष्ट्यपूर्ण आहे. महिला भगिनींचा आज भरपूर गर्दी होती. आज पुरुषांपेक्षा म्हणजे कार्यकर्त्यांपेक्षा महिला वर्ग जास्त आला होता. त्याबद्दल आलेल्या सर्व महिला भगिनींचे मी आभार मानतो आणि थांबतो. जय भीम.
महाराष्ट्र राज्याची ओळख रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुलेशाह आंबेडकर यांच्या विचारांनी आणि यांच्या नावाने महाराष्ट्र राज्याची ओळख आहे. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतामध्ये भारत देशाचं संविधान लिहिलं आणि भारत देशाला संविधान देऊन लोकशाही दिली, हे सगळ्यांना माहीतच आहे. परंतु याच माध्यमातून सगळ्यांना, प्रत्येक नागरिकाला समान अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशामध्ये नाहिरे वर्गाला आणि वंचित शोषित वर्गाला न्याय मिळण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजकीय आणि सामाजिक चळवळ चळवळ केली. याच माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांचा बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष, याच माध्यमातून आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची वाटचाल आम्ही करत आहोत. याच माध्यमातून आम्ही आज पुणे शहरामध्ये आमचे पुणे शहराचे अध्यक्ष माननीय राजाभाऊ कांबळे आणि पुणे शहराचे माननीय महिला अध्यक्ष प्रियंकाताई शिंदे, तसेच युवती अध्यक्ष शिल्पाताई वनशिवे आणि आमचे अल्पसंख्याक अध्यक्ष हकीम खान आणि आमचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षदभाऊ वनशिव या सगळ्यांनी एकत्र येऊन अत्यंत चांगल्या रीतीने मेळाव्याचं आयोजन केलं होतं. आणि या मेळाव्याचं आयोजन करत असताना त्यांनी या दहा दिवसामध्ये रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून पूर्णपणे काम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष घराघरात पोहोचवण्याचं या माध्यमातून त्यांनी काम केलेलं आहे. यापुढेही नक्कीच मला खात्री आहे, मेळावा आज झालेला आहे, परंतु आम्हाला माझे शहराध्यक्ष पुणे शहराचे राजाभाऊ कांबळे यापुढे यांनी मला सांगितले की यापुढे सुद्धा आम्ही आर पी आयचा पक्ष तर घराघरात नेण्याचं कामच करू पुणे शहरामध्ये, परंतु यापुढे राज्यामध्ये सुद्धा असे जिल्हा पातळी आमचे मेळावे होतील. आत्ताच आमचं जळगाव जिल्ह्यामध्ये मेळावा झालेला आहे, आता पुणे जिल्ह्यामध्ये मेळावा झालेला आहे. आता आमचं यापुढे नक्कीच मराठवाड्यामध्ये औरंगाबादमध्ये आर पी I Kharat पक्षाचा मेळावा होईल ही तुम्हाला मी खात्री देतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आमचा पक्ष हा फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना मानतो, त्यामुळे आमचा पक्ष आज आदरणीय अजितदादा पवार यांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे या पक्षाबरोबर आमची युती आहे. आदरणीय अजितदादा पवार हे कट्टर फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचे आहे ही आम्हाला खात्री आहे, त्यामुळे आमचा पक्ष त्यांच्याबरोबर आहे आणि यापुढेही नक्की राहील. परंतु येणाऱ्या काळामध्ये आमच्या पक्षाची इच्छा आहे, आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे की जो माणूस ज्या माणसाची सुरुवात विजयस्तंभाला अभिवादन करतो करून होती त्या माणसाला म्हणजे आदरणीय अजितदादा पवार यांना लवकरात लवकर महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद मिळावं आणि याच माध्यमातून रिपब्लिकन पक्षाला सुद्धा सत्तेचा वाटा मिळेल आम्हाला नक्की खात्री आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा पातळीवर सुद्धा आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना सत्तेचा वाटा मिळेल ही आम्हाला खात्री आहे. यापुढे सुद्धा आम्ही मेळाव्याच्या माध्यमातून आर पी I पक्ष वाढवण्याचं काम राज्यात करत आहोत. आम्हाला नक्कीच खात्री आहे की रिपब्लिकन पक्षाचा झेंडा पुणे महानगरपालिकेवर फडकल्याशिवाय आमचे शहराध्यक्ष राजाभाऊ कांबळे, आमच्या महिला शहराध्यक्ष प्र प्रियंकाताई शिंदे, युवती शहराध्यक्ष शिल्पाताई वनशिवे आणि आमचे अल्पसंख्याक अध्यक्ष या हकीम खान आणि आमचे पश्चिम मराठीचे अध्यक्ष हर्षद वनशिव हे नक्कीच एकत्र येऊन सगळे नक्कीच पुणे महानगरपालिका येणाऱ्या काळामध्ये रिपब्लिकन पक्षाचा येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक आणण्याच्या माध्यमातून पुढे प्रयत्न करतील अशी मला खात्री आहे. जय हिंद, जय भारत.
Republican Party of India Sachin Kharat गट सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रविवार आपण मेळावा कार्यक्रम घेतला होता, कार्यकर्त्यांचा मेळावा. या कार्यक्रमात सर्व महिलांनी मला साथ दिल्याबद्दल, सचिन भाऊंना साथ दिल्याबद्दल त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार.